नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, या जगात सरळ असणं वाईट नाही, पण जर तुम्ही गरजेपेक्षा जास्त भोळे असाल तर हीच निरागसता एक दिवस तुमच्या सर्वात मोठं नुकसान करेल. या जगात सर्वाधिक धोका त्यांनाच मिळतो ज्यांचं मन सर्वात स्वच्छ असतं. लोक तुमचा वापर करतील, तुम्हाला फसवतील आणि तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ दुसरं कोणीतरी घेऊन जाईल. कारण आज मी तुम्हाला 12 असे गोल्डन रूल सांगणार आहे जे तुमचे विचार, तुमच्या वर्तन आणि तुमच्या संपूर्ण आयुष्य बदलू शकतात. या नियमांमध्ये जी ती जुनी ताकद आहे जी राजे, योद्धा आणि नेत्यांना बाकी जगापासून वेगळं बनवत होती. तर लक्ष देऊ नका आणि स्वतःला एक स्मार्ट, स्ट्रॉंग आणि व्यक्तिमत्वामध्ये बदलण्यासाठी तयार व्हा. नियम क्रमांक 1, आपली कमजोरी सगळ्यांना दाखवू नका, नाहीतर लोक तुमचा फायदा घेतील. या जगात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू असतं, पण प्रत्येक हसण्यामागे नियत स्वच्छ नसते. जर तुम्ही प्रत्येकाला तुमच्या वेदनाबद्दल सांगाल तर बहुतेक लोक फक्त ऐकतील, पण समजून कोणी घेणार नाही. कारण लोक तुमचा अडचणीला हत्यार बनवतील आणि वेळ आल्यावर त्याचाच वापर करून तुम्हाला खाली पाडतील. लक्षात ठेवा, जगाला फरक पडत नाही की तुम्ही आतून किती खरे आहात. त्याला फक्त बाहेरून एक कमकुवत व्यक्ती हवा असतो ज्यावर दबाव टाकला जाऊ शकेल, ज्याचा फायदा घेतला जाऊ शकेल. म्हणूनच आपली कमजोरी लपवू नका, तिला सांभाळा, तिला तुमची ताकद बनवा. एक अशी आग जी तुम्हाला मजबूत बनवते, ना की दुसऱ्याच्या हाती ठिणगी. प्रत्येक गोष्ट सांगणाऱ्यांना सांगू नका, प्रत्येक वेदना प्रत्येकासमोर मांडू नका, कारण जेव्हा लोकांना कळेल कोणतं बटन दाबून तुम्हाला मोडले जाऊ शकतात, तेव्हा विश्वास ठेवा ते तेच बटन दाबेल. मजबूत दिसणं देखावा नाही, हे एक गरजेचं प्रोटेक्शन आहे. नियम क्रमांक 2, योग्य शब्द योग्य वेळी वापरा, नाहीतर तुम्हाला कोणीही सिरियसली घेणार नाही. या जगात शब्द फक्त बोलत नसतात, हे तलवारी असतात. जर तुम्ही योग्य वेळी मुख्य शब्दांचा वापर केला नाही तर लोक तुम्हाला दुर्लक्ष करतील, तुमची चेष्टा करतील आणि तुम्हाला कधीही सिरियसली घेणार नाही. बघा, जे लोक जगाला नियंत्रित करतात ते डोक्याने खेळतात, त्यांच्या शब्दांनी. मोठे नेते, व्यावसायिक आणि यशस्वी लोक जाणतात की कधी काय बोलायचं आहे, कसं बोलायचं. जर तुम्ही उगाच बकवास करत राहिलात तर लोक तुम्हाला हलक्यात घेतील, पण जेव्हा तुम्ही कमी बोलाल, विचारपूर्वक बोलाल आणि प्रत्येक शब्द वजनदार असेल, तेव्हा लोक तुम्हाला लक्ष देऊन ऐकतील, तुमचा आदर करतील. जगात जिंकायचं असेल तर तुमच्या शब्दांना हत्यार बनवा. प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक बोला, शक्तिशाली आवाजात बोला आणि असं बोला की समोरची व्यक्ती तुमचं म्हणणं सोडूनच काढू शकत नाही.
शब्द हीच ती जादू आहे ज्याने जग झुकवलं जातं. नंबर 3, आदर करा, नाहीतर जग तुम्हाला रक्ती समजेल. जर तुम्ही स्वतःचा आदर केला नाही तर जग तुम्हाला फुटपाथ समजेल, ज्यावर प्रत्येकजण आपले घाणेरडे बूट पुसून निघून जाईल. लोकांना फरक पडत नाही की तुम्ही किती चांगले आहात, किती मेहनत करता किंवा तुमच्या हृदय किती मोठा आहे. जर तुम्ही स्वतःला कमकुवत दाखवलं, जर तुम्ही इतरांसमोर तुमचं मूल्य कमी केलं तर लोक तुम्हाला कचरा समजून बाजूला करतील. जगाचा सर्वात मोठा सत्य आहे, तुमच्या रिस्पेक्ट आधी तुमच्यापासूनच सुरू होतो. जेव्हा तुम्ही स्वतःला कमी लेखता तेव्हा लोक तुम्हाला आणखी खाली पाडू लागतात. म्हणूनच जाऊ दे जगाला, स्वतःचा आदर सर्वात आधी करा. आपल्या बोलण्यावर, आपल्या निर्णयांवर ठाम राहा. त्या लोकांसमोर झुकू नका जे तुम्हाला बनवून इच्छिता. या जगात तेच लोक सर्वाईव्ह करतात जे स्वतःच्या रिस्पेक्टला सर्वात वर ठेवतात. नियम क्रमांक 4, नकारात्मक प्रश्नांना चलाखीने हाताळा. रागाने वाहून जाऊ नका. जेव्हा तुम्हाला कोणी टोमणे मारतात, तुम्हाला भडकवणारे प्रश्न विचारतात, तेव्हा तुम्ही काय करता? तुम्ही रागाने विघून जातात. तर हो, तर तुमचा गेम संपला. कारण लागा तुम्ही विचार करण्यासाठी शक्ती गमावून बसता आणि समोरची व्यक्ती तुम्हाला तिथेच हरवून देते. बघा, खरी चालाकी की रागाने उत्तर देण्यात नाही तर ते फिरवण्यात आहे. जगातील सर्वात मोठे नेते, मोठे व्यावसायिक आणि यशस्वी लोक कधीही नकारात्मक प्रश्नांवर भडकत नाही आणि असं उत्तर देतात की समोरच्याची पुन्हा बोलायची हिंमतच होत नाही. रागाने उत्तर देणारे हरतात, पण डोक्याने खेळणारे जगावर राज्य करतात. नियम क्रमांक 5, स्वार्थाशिवाय कोणीही तुमचा सख्खा नाही. हे सत्य जितक्या लवकर समजून घ्याल तितका चांगलं. जर तुम्हाला वाटत असेल की लोक तुम्हाला कोणत्याही स्वार्थाशिवाय सपोर्ट करतील तर विसरून जा. या जगात फुकट कोणी कोणाचं नसतं. प्रत्येकजण आपल्या फायद्यासाठी तुमच्याशी जुळेल आणि जेव्हा त्यांचं काम पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला असं सोडून देतील जसं तुम्ही कधी होताच नाही. असं समजू नका की लोक तुमचं भलं करतील. असं समजू नका की तुमचा मित्र, तुमचा नातेवाईक तुम्हाला कोणत्याही कारणाशिवाय सपोर्ट करेल. स्वार्थाशिवाय हे जग चालत नाही. तुमच्याकडे पैसा आहे, पावर आहे तर लोक तुम्हाला आदर देतील, पण ज्या दिवशी तुम्ही रिकाम्या हाताने असाल तेच लोक तुम्हाला ओळखायलाही नकार देतील. समजूतदारपणा यात आहे की तुम्ही आधीच हा गेम समजून घ्या. जर तुम्हाला कोणाकडून काम काढून घ्यायचं असेल तर त्याला त्याचा फायदा दाखवा. स्वार्थाशिवाय कोणीही तुमची साथ देणार नाही. तुम्ही कितीही चांगले असला तरी लक्षात ठेवा, जग स्वार्थाचा मित्र आहे. नियम क्रमांक 6, पेशंट नसेल तर तुमचा विनाश निश्चित आहे.
घाई तुम्हाला बुडवेल. जर तुमच्या संयम नसेल तर तुमचं पडणं निश्चित आहे. समजून घ्या, जगातील सर्वात मोठे खेळाडू, सर्वात मोठे व्यावसायिक, सर्वात मोठे वॉरियर्स हे सर्व आपला गेम खेळण्यासाठी योग्य वेळेची वाट पाहतात. पण तुम्ही काय करता? काय प्रत्येक गोष्ट लगेच हवी असते, लगेच निकाल, लगेच यश. आणि आज घाईमध्ये तुम्ही अशा मूर्खपणाच्या गोष्टी करून बसता ज्याचा पश्चाताप तुम्हाला आयुष्यभर राहतो. जग चलाख लोकांनी भरलेलं आहे. ते तुम्हाला प्रेशर टाकतील, तुम्हाला फास्ट डिसिजन घेण्यासाठी भाग पाडतील आणि तुम्ही घाईमध्ये कोणतेही चुकीचं पाऊल उचललं की तुमचं नुकसान निश्चित समजा. समजूतदारपणा यात आहे की तुम्ही संयम ठेवा, प्रत्येक गोष्ट योग्य वेळेनुसार खेळा आणि जगाला आपल्या अटीवर चालवायला शिका. जे घाईमध्ये निर्णय घेतात ते नेहमी पश्चाताप करतात. नियम क्रमांक 7, बकवास करू नका. आधी विचार करा मग बोला. जर तुम्ही विचार करता बोलण्याची सवय सोडली नाही तर हे जग तुम्हाला असं देऊन टाकेल की तुम्हाला कळणारही नाही. समजूतदारपणा फक्त बोलण्यात नाही तर योग्य वेळी योग्य गोष्ट बोलण्यात असतो. जर एखाद्या विषयांवर बोलायचं असेल तर आधी त्याला समजून घ्या, समोरच्याच्या मानसिकतेला पकडा, त्यांच्या विचारांना डिकोड करा आणि मग बोला. तुम्ही पाहिलं असेल की मोठे नेते, मोठे व्यावसायिक जेव्हा बोलतात तेव्हा प्रत्येक शब्दाला वजन असतं, कारण ते फक्त बोलत नाहीत तर विचारपूर्वक हल्ला करतात. पण जर तुम्ही विनाकारण बकवास करून स्वतःची इज्जत घालवून बसला, लक्षात ठेवा, तुमची जीभ तुमचा सर्वात मोठा हत्यार आहे. पण जर तुम्ही तिला नियंत्रित केलं नाही तर ती तुमची सर्वात मोठी शत्रूही बनू शकते. कोणत्या आधी विचार करा तर तुम्ही या गेममध्ये टिकू शकता. नंबर 8, आय कॉन्टॅक्ट करा, नाहीतर कमकुवत समजेल जाल. जर तुम्ही कोणाशी बोलताना त्याच्या डोळ्यात पाहू शकत नाहीत तर समोरची व्यक्ती तुम्हाला कमकुवत समजेल. जग फक्त त्या लोकांना सिरियसली घेते जे स्वतःला सिरियसली घेतात आणि तुमच्या आय कॉन्टॅक्ट हे ठरवतो की समोरची व्यक्ती तुम्हाला किती आदर देईल. जेव्हा तुम्ही कोणाशी डोळे मिळवून बोलता तेव्हा समोरची व्यक्ती तुम्हाला हलक्यात घेण्याची हिंमत करत नाहीत. पण जर तुम्ही तुमच्या नजरा झुकवल्या, इकडे तिकडे पाहू लागला तर समोरची व्यक्ती समजून जाईल की तुम्ही स्वतः तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाहीत आणि मग तो तुम्हाला दाबून टाकेल, तुम्हाला नियंत्रित करेल. तुम्ही व्यावसायिक असा किंवा बॉक्सर, प्रत्येक जण आय कॉन्टॅक्टने आपली ताकद दाखवतो. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा बोलाल तेव्हा डोळ्यात डोळे घाला आणि सांगून टाका की तुम्ही कोणी हलके व्यक्ती नाही. नियम क्रमांक 9, जर तुम्ही चांगले व्यक्ती आहात, प्रामाणिक आहात, कोणाशीही चुकीच करत नाहीत, तर याचा अर्थ असा नाही की जग तुम्हाला सोडून देईल. सरळ लाकूड सर्वात आधी कापलं जातं आणि सरळ साध्या व्यक्तीला सर्वात जास्त लुटलं जातं. जर तुमच्यात भीती, संकोच किंवा जास्त भोळेपणाची भावना आली तर जग तुम्हाला घेऊन टाकेल आणि तुमच्याकडे पश्चाताप करण्याशिवाय काहीही उरणार नाही. म्हणूनच लक्षात ठेवा, जग तुमच्या सत्य पाहत नाहीत, तुमची इमेज पाहतं. फक्त सत्य पाहत नाहीत, तुमची इमेज पाहतं. जर लोक तुम्हाला हलक्यात घेत असतील, तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न करत असतील, तर त्यांना असाच करून द्या की तुम्ही कोणी खेळ नाही, तुम्ही आग आहात. तुम्ही कितीही चांगले असा, पण जेव्हा चुकीचे लोक समोर येतील तेव्हा त्यांना असं तेवर दाखवा की त्याची तुम्हाला समजण्याची हिंमत होणार नाही. नाहीतर एक दिवस तुम्हाला स्वतःचा तिरस्कार होईल की तुम्ही तुमची ताकद का दाखवली नाही. नियम क्रमांक 10, स्वतःच्या लिमिट्स स्वतः ठरवू नका, नाहीतर तुम्ही तिथेच राहाल. जर तुम्ही तुमच्या डोक्यात हे बसवून घेतलं की मी फक्त इतकंच करू शकतो, जर तुम्ही कधीच त्यापेक्षा जास्त काही करू शकणार नाही. जगात जितकी मोठी नाव झाली आहेत त्यांनी आपल्या मर्यादा तोडल्या आहेत. त्यांनी स्वतःला चॅलेंज दिलं, स्वतःशी लढले आणि प्रत्येक वेळी आपल्या सीमांना ढकलत गेले. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या मर्यादांच्या बाहेर जाता तिथेच ग्रोथ सुरू होते, तिथेच खरी ताकद बनते. जे तुम्हाला घाबरतं, जे कठीण वाटतं, तेच तुम्हाला सर्वात जास्त शक्तिशाली बनवू शकतात. जर तुम्ही त्यांच्यापासून पळण्याऐवजी भिडलात, लक्षात ठेवा, तुमच्या मर्यादा तोडा, नाही तर जग तुम्हाला एका फिक्स बॉक्समध्ये पॅक करून टाकेल आणि तुम्ही तिथे सडत राहाल. नियम क्रमांक 11, स्वतःची गोष्ट स्वतः लिहा, नाहीतर कोणीतरी तुमच्यासाठी स्क्रिप्ट तयार करेल. या जगात एकतर तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घेता किंवा मग लोक तुमच्यासाठी निर्णय घेऊ लागतात. जर तुम्ही तुमच्या आयुष्याची कमान दुसऱ्याच्या हातात द्याल तर विश्वास ठेवा, ते लोक तुम्हाला अशा रस्त्यावर ओढत नेतील जिथे तुम्हाला कधी जायचं नव्हतं. तुमची गोष्ट तोपर्यंत तुमची नाही जोपर्यंत त्यात तुमचा मर्जीचा कलम चालत नाही. म्हणूनच स्वतःच्या लाईफला सिरियसली घ्या. जे करायचं आहे ते स्वतः ठरवा, जे बनायचं आहे ते स्वतः ठरवा, नाहीतर एक दिवस तुम्ही दुसऱ्यांना प्लॅनिंगचा भाग बनून राहाल आणि तुमची स्वतःची ओळख कुठेतरी हरून जाईल. जगातील प्रत्येक नेत्याने आपली गोष्ट स्वतः लिहिली आहे, आता तुमची पाळी आहे. नियम क्रमांक 12, बेगैरत आणि लक्षहीन लोकांपासून दूर राहा, नाहीतर तुम्ही स्वतःही बर्बाद व्हाल. जर तुम्ही अशा लोकांच्या सोबत फिरत असाल ज्यांचं कोणतंही लक्ष नाही, कोणतेही स्वप्न नाही, तर भाई तुम्ही स्वतःच तुमच्या स्वप्नांची कबर खोदत आहात. कारण हे जग तुम्हाला त्याच रस्त्यावर ढकलून देईल ज्यावर तुमच्यासोबत चालणारी लोक जात आहेत. जर तुम्ही एका आळशी, बेजबाबदार, विजन नसलेल्या व्यक्तीसोबत राहाल तर लवकरच तुमची हीच स्थिती होईल, समजून घ्या. जर तुम्ही सिंहाच्या कळपात राहाल तर शिकार करायला शिकाल, पण जर गाढवांच्या सोबत राहाल तर फक्त लात खाल. म्हणूनच आपल्यासोबत अशा लोकांना ठेवा जे स्वतः पुढे वाढू इच्छितात, जे स्वतः आपल्या स्वप्नांसाठी वेडे आहात. तुमची संगत तुमचं भविष्य ठरवेल. म्हणूनच विचारपूर्वक आणि योग्य लोकांसोबत राहा, नाहीतर हे जग तुम्हालाही बर्बाद करेल, तुम्हाला खबरही न लागता. आता एक शेवटची पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही आजही प्रत्येक निर्णय फक्त हृदयाने घेत असाल तर हे जग तुम्हाला वापरून सोडून देईल आणि तुम्हाला कळणारही नाही. या जगात सर्वात जास्त धोका त्यांनाच मिळतो ज्यांचे हृदय सर्वात स्वच्छ असतं. लोक प्रेम, मैत्री आणि इमोशनच्या नावावर नाटक करतील आणि त्यांचं काम पूर्ण होतात ते तुम्हाला असं विसरून जातील जसं कधी होतच नाही. लक्षात ठेवा, हे जग इमोशन्स नाही, डोक्याने चालतं. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा कोणावर विश्वास ठेवा किंवा कोणाला मदत कराल तेव्हा स्वतःला एक प्रश्न नक्की विचारा, हा माणूस माझ्या चांगुलपणाचा फायदा तर घेत नाही ना? हृदय मोठं असणं चांगली गोष्ट आहे, पण डोकं त्याहून मोठं असायला पाहिजे. नाहीतर लोक वारंवार तुम्हाला मूर्ख बनवतील आणि एक दिवस तुम्ही स्वतःवरील विश्वास गमावून बसाल. खरी समजूतदारपणा हीच आहे की माणुसकी मनात ठेवा, पण प्रत्येक निर्णय विचारपूर्वक डोक्याने घ्या. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जाओ. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.